नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक आणि अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल. त्यांचा जीवन प्रवास, राजकीय कारकीर्द आणि वैयक्तिक आयुष्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Balpan आणि शिक्षण. राज ठाकरे यांचा जन्म 14 जून 1968 रोजी मुंबईत झाला. त्यांचे वडील श्रीकांत ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे बंधू होते. राज ठाकरे यांनी लहानपणापासूनच संगीत व चित्रकलेची आवड होती. त्यांनी मुंबईच्या सर जे. जे. स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिक्षण घेतले. मार्मिक या साप्ताहिकासाठी व्यंगचित्रकार म्हणून काम सुद्धा केले. राजकीय कारकीर्द. राज ठाकरे यांनी राजकारणाची सुरुवात शिवसेनेच्या विद्यार्थी संघटनेच्या स्थापनेतून केली. 2006 मध्ये त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यांनी मराठी माणसाच्या हक्कासाठी अनेक आंदोलने केली आणि विविध सामाजिक मुद्द्यावर आपली भूमिका सुद्धा मांडली. वादग्रस्त भूमिका. राज ठाकरे यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक वादग्रस्त घडामोडी घडल्या. 2008 मध्ये उत्तर भारतीयांविरुद्ध त्यांनी आंदोलन केले, त्यामुळे त्यांना अटकही झाली. त्यांनी मराठी भाषेच्या वापरासाठी आंदोलनही सुद्धा केली. दुकानदारांना मराठी फलक लावण्यास त्यांनी भाग पाडले. वैयक्तिक आयुष्य. राज ठाकरे यांचे विवाह शर्मिला ठाकरे यांच्याशी 1990 मध्ये झाले. त्यांना एक मुलगा अमित ठाकरे आणि एक मुलगी उर्वशी ठाकरे आहेत. राज ठाकरे यांनी चित्रपटांची आणि संगीताशी जवळीक साधलेली आहे. सध्याची स्थिती. राज ठाकरे यांनी 2014 मध्ये नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानासाठी पाठिंबा दिला होता, परंतु नंतर त्यांनी त्यांच्यावर खूप साऱ्या टीका केल्या. 2024च्या निवडणुकांमध्ये त्यांनी पुन्हा मोदी आणि NDAला पाठिंबा दिला. त्यांनी अजानच्या आवाजावरूनही वादग्रस्त भूमिका मांडलेली आहे. राज ठाकरे. राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावशाली नेता आहेत.
त्यांची भूमिका आणि आंदोलने पाहून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे बदल घडून आलेले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जुळा. धन्यवाद.